काय आरोप करा पण नरेंद्र मोदींचा यासाठी महाराष्ट्रामध्ये भटकतो आहे आत्मा नरेंद्र मोदींचा यासाठी महाराष्ट्रामध्ये भटकतो तो आहे आत्मा कारण आम्हाला करायचा आहे महाविकास आघाडीचा या निवडणुकीमध्ये मध्ये आत्मा आम्हाला महाविकास आघाडीचा चॅलेंज आम्हाला करायचा आहे आणि महाराष्ट्रामध्ये आम्हाला चांगले यश मिळेल अशा आम्हाला अपेक्षा आहे पुण्याच्या ज्या चार जागा आहेत त्या जा पुणे जिल्ह्यामधल्या चारही जागा निवडून येतील अशा आम्हाला अपेक्षा आहे मुंबई मधल्या ज्या सहा जागा जा आहेत त्या सहाच्या सहा निवडून येतील अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि त्या दिशेनं आमची वाटचाल सुरू आहे आमच्या अमित शहाच्या सभांना चांगला प्रतिसाद मिळतो आहे एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस अजितदादा पवार यांच्या बऱ्याच सभा होत आहेत माझ्या सभा होत आहेत त्यामुळे लोकांचा रिस्पॉन्स अत्यंत चांगला आहे आणि आम्हाला विकास विकासाच्या दिशेनं देशाला घेऊन जायचं आहे म्हणून आम्ही सगळ्या मतदारांना आवाहन करतो आहोत आणि संविधान धोक्यात आहे हा आरोप बेनबुराचा आरोप आहे अत्यंत चुकीचा आरोप आहे नरेंद्र मोदी यांनी अनेक वेळेला संविधान हे अजिबात बदललं जाणार नाही संविधानाबद्दल मला आदर आहे भूमिका मांडलेली आहे बीजेपीच्या आणि इतर अनेक नेत्यांनी ही भूमिका मांडलेली आहे की आरक्षणाला आमचा विरोध नाही आणि संविधान आम्हाला सगळ्यांना मान्यच आहे तरी सुद्धा संविधान बदलणार आहे एवढाच अठरा सातत्यान नव्हतो आहे आणि म्हणून आमचं म्हणणं असं आहे की संविधान अजिबात बदललं जाणार नाही आणि मी त्या सरकार माझं बौद्ध समाजाला नम्र निवेदन आहे आव्हान आहे समाज तुमच्या मध्ये गैरसमज बसवण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक होत आहे मुस्लिम समाजाला माझं नम्र निवेदन आहे की आमचं सरकार तुमच्या विरोधामध्ये नाही ज्या योजना आम्ही राबवलेल्या आहेत त्या योजनांचा फायदा मुस्लिम समाजाला झालेला आहे त्यामुळं विशिष्ट अशा जातीच्या धर्माच्या लोकांनाच फायदा मिळावा ही भूमिका माननीय नरेंद्र मोदींच्या सरकारची नाही त्यामुळे आपण सर्वांनी मुस्लिम आणिही आमच्या इंडियाला पाठिंबा द्यावा